अखिल भारतीय मानवतावादी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी डॉक्टर रमेश विवेकी यांची निवड. रविवार दिनांक अकरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी कोल्हापूर येथे अखिल भारतीय मानवतावादी साहित्य संमेलन संपन्न होत आहे. या संमेलनाचे अध्यक्ष म्हणून महाराष्ट्रातील ज्येष्ठ विधिज्ञ, प्रसिद्ध विचारवंत तथा चित्रपट निर्माते, लातूरचे सुपुत्र डॉक्टर रमेश विवेकी यांची एकमताने निवड करण्यात आली असल्याचे संमेलनाचे आयोजक सन्माननीय अनिल हमाने सर यांनी आमच्या प्रतिनिधीस कळवले. या संमेलनासाठी महाराष्ट्रासह देशातील अनेक विचारवंत, कलावंत, साहित्यिक, साहित्यरसिक अशा मान्यवरांची उपस्थिती लाभणार आहे. महाराष्ट्रातील अनेक साहित्यिक तथा विधिज्ञ मंडळींनी डॉक्टर रमेश विवेक यांचे अभिनंदन केले. या साहित्य संमेलनानिमित्त महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यातून चर्चासत्राचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती मानवतावादी सांस्कृतिक चळवळीच्या प्रवक्त्यांनी आमच्या प्रतिनिधीस दिली. या निवडीबद्दल सर्व स्तरातून अभिनंदन केले जात आहे. राष्ट्र माझा लाईव्ह न्यूजसाठी दयानंद वाघमारे, चाकूर, लातूर.
घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा.